केवळ रेकून बोलणं कंटाळा आलेल्या या एकनाथ शिंदेच्या भाषण आहे रेकून बोलतात ना ज्या पद्धतीने डोक्यातच जातात सुद्धा आणि देवेंद्र फडणवीस यांचा जो कंठाळी सुरू आहे की कान अक्षरशः कान बंद करायची की नको बाबा तुमची भाषणं ऐकणं नको त्यामुळे हे लाडके नेते जे आहेत ना ते आता दोडके नेते लोकांचे व्हायला लागलेले आहेत लोकसभेमध्ये त्याचा पटते आलेला आहे मित्रांनो उद्याचा म्हणजे शनिवारचा महाराष्ट्र बंदचा निर्णय विरोधी पक्षांनी म्हणजेच महाविकास आघाडीने मागे घेण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे महाराष्ट्र बंद कशाबद्दल होता तर बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर जो अत्याचार झाला आणि ज्याच्यामुळे केवळ बदलापूर नाही केवळ महाराष्ट्र नाही सगळ्या देशामध्ये प्रचंड उद्रेक निर्माण झाला त्याबद्दल दुःख व्यक्त करण्यासाठी वेदना व्यक्त करण्यासाठी म्हणून तो बंद पुकारण्यात आला होता आता बंद मागे घेण्यात आला असला तरी एक प्रकारे मूक स्वरूपाचं आंदोलन हे करण्यात येणार आहे बंद नाही आहे पण ठिकठिकाणी थीक त्याबद्दल आपली वेदना प्रदर्शित करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे एक प्रकारे आंदोलन होणारच आहे फक्त बंद नसेल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आता हा बंद जो होता तो राज्य भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होता उद्धव ठाकरे काय म्हणाले बघा शिवसेना पक्षप्रमुख पण मुंबई उच्च न्यायालयाने मात्र काय सांगितलं की जर कोणी बंद केला तर कारवाई केली जाईल बंद हा तुम्हाला पुकारण्यात येणार नाही पुकारता येणार नाही तो बेकायदेशीर आहे असा हायकोर्टाने निर्णय दिला हायकोर्टाने निर्णय दिल्यानंतर उद्धव ठाकरे असं म्हणाले की न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य नाही पण सन्मान ठेवून न्यायालयाचा आम्ही बंद मागे घेतो परंतु एक प्रकारे निदर्शन जे आहे किंवा एक प्रकारे मूक वेदना आपली प्रदर्शित करणे जे आहे ते उद्या होणारच आहे आणि उद्धव ठाकरे शिवसेना भवनाच्या इथे सकाळी तिथे बसणार आहेत अन्य पक्षही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे सुद्धा जनाची जनमा जनआक्रोश जो आहे पब्लिक आउटक्राय ज्याला म्हणून तो व्यक्त करण्यासाठी जे काही करायचं आहे ते उद्या करणार आहे माझं असं म्हणणं आहे की बंद हा जो बेकायदेशीर ठेवण्यात आला आहे की बंदमुळे सर्व गोष्टी बंद राहतात लोकांना त्रास होतो अशा प्रकारचा युक्तिवाद केला जातो या बंदच्या विरोधात हायकोर्टात कोण गेलं तर गुणरत्न सदावरते देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे असे सदावर्ते आहेत असं मानलं जातं यापूर्वीसुद्धा ते सरकार पक्षाच्या सरकार पक्षाला आनंद होईल किंवा सरकार पक्षाची सोय होईल अशा प्रश्नांवरती हायकोर्टात गेले आहे अशी टीकाही झालेली आहे पण आजच जो एक कार्यक्रम झाला शा लाडकी बहिणी ब बहिणी बहिणी योजनेचा हो त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सडकून टीका केली महाविकास आघाडीवर मुख्यमंत्री असं म्हणाले की त्यांना राज्यात काही भयंकर घडवायचं आहे म्हणून त्यांनी बंद जाहीर केलेला आहे देवेंद्र फडणवीस सुद्धा यांना फक्त राजकारण करायचं आहे म्हणून त्यांनी बंद जाहीर केलं आहे असं सांगितलं आता मला हे कळत नाही की बंद यापूर्वी कोणीच केलं नाही ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे बंद पुकारायचे तेव्हा मुंबई बंद व्हायची महाराष्ट्र बंद व्हायचा कारण बाळासाहेबांचा तसा दबदबा होता दरारा होता आणि शिवसेनेचा धाकही होता आणि त्यामुळे लोकल सेवा बंद व्हायची बेस्ट गाड्या बंद व्हायच्या त्याचप्रमाणे मुंबईचे रस्ते पूर्णपणे सुनसान व्हायचे जेव्हा शिवसेना बंद पुकारायची तेव्हा आता सुद्धा जेव्हा शिवसेना प्रमुख होते हयात होते त्यावेळी जेव्हा बंद झाला असेल तेव्हा एकनाथ शिंदेनी त्यामध्ये सहभाग घेतला नसेल आणि यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की कोर्टाने बंद पुकारणं हे चुकीचं आहे सुप्रीम कोर्ट असेल हायकोर्ट असेल फक्त मुंबईचं नाही अन्य ठिकाणच्या कोर्टाने असे ताशेरे मागलेले आहेत किंवा असा निर्णय दिला आहे की संप बंद करणं हे चुकीचं नव्हतं पण तरीशिवाय बंद होत राहिले आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे सहभागी कधी राहिले नाहीत शिवसेनेच्या बंदमध्ये आणि आता ते म्हणतात की काहीतरी भयंकर उत्पाद घडवण्याचा प्रयत्न असणार आणि या चित्रातही वाघ ज्या नेहमी प्रसिद्धी माध्यमांच्या समोर असतात चमकत असतात त्याही म्हणाले की यांना काही गोंधळ आहे राजकारण करायचे वगैरे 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 मी आज एक टाकली की कुठे म्हणालताई गोरे अहिल्याताई रागणेकर डाव्या क कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या म्हणालता समाजवादी पक्षाच्या नेत्या प्रवीधला ते दंडवते या महागाईची समस्या असेल किंवा स्त्रियांची समस्या असेल त्या ठिकाणी त्यावेळी रस्त्यावरती उतरवायच्या बंदमध्ये सहभागी व्हायच्या या सगळ्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सुद्धा यांनी भाग घेतलेला आहे मंत्रालय दणानून सोडलेले महागाई प्रतिकार समितीच्या माध्यमातून आता तुम्ही म्हणाल की कशाला या मंत्रालयात गेल्या त्यामुळे मंत्रालयाचं काम ठप्प होतं कामामध्ये बाधा येते जॉर्ज फर्नांडिस हे जेव्हा बंद सम्राट म्हणायचे त्यांना त्यांच्याकडे बीडी कामगार संघटना होती त्यांच्याकडे फेरीवाऱ्यांची संघटना होती रेल्वे कर्मचाऱ्यांची संघटना होती म्युन्सिपल मजदूर युनियन त्यांच्याकडे होती आणि त्यामुळे जॉर्ज फर्नांडिसांनी बंद पुकारला की मुंबई बंद व्हायची टॅक्सी युनियन होती त्यांच्याकडे आणि तेव्हा सगळेजण उत्स्फूर्त सहभागी व्हायचे याचं कारण काय होतं की कामगार संघटना ताकदवान होत्या कंत्राटीकरण झालं नव्हतं सगळ्याच आता कामगार संघटनाच ख खराच झालेल्या आहेत सगळीकडे कंत्राटी भरती सुरू आहे अगदी मंत्रालयामध्ये कंत्राटी भरती करणार नाही असं म्हणाले देवे देवेंद्र फडणवीस त्यांनी वचनभंग करून सुरू केली पद कंत्राटी भरती मग युनियनच नाही युनियनच खतम करायच्या त्यांना आणि खतम झालेले असेल मग राजकीय पक्षांनी जर बंद केला तर तो बंद बेकायदेशीर ठरवायचा ज्यावेळी चिमुकल्यांवरती जेव्हा अत्याचार झाला तेव्हा लोकांचं लोक लोकांचा उद्रेक झाला तेव्हा मग म्हणायचं की त्याच्यामध्ये राजकीय पक्ष घुसले ते राजकारणच होतं म्हणून म्हणजे कुठलीही गोष्ट केली समजा आमच्यासारखे लोक जेव्हा बोलतात सरकारच्या विरोधात लोकांच्या प्रश्नावरती तेव्हा मग आम्हाला ठोल करायचं मीडियामध्ये काही येऊ नये यासाठी भरपूर जाहिराती देऊन मीडियावाल्यांची तोंड गप्प करायची गोदी मीडिया आहे तो शेतकऱ्यांचं आंदोलन झालं तर त्याच्यामध्ये खलिस्तानी शिले परकीयांचा हात आहे असं म्हणायचं आणि शेतकरी आंदोलन ही तिथे हरियाणामधनं जेव्हा शेतकरी येत होते पंजाबमधनं शेतकरी येत होते तेव्हा वाटेमध्ये त्यांच्या रस्त्यामध्ये अशा प्रकारे अडथळे निर्माण केले की तिथून कोणी आला असता चालत तर तो जखमी घायाळ होऊन पडला असता गाड्यांची टायर्स पंक्चर झाली असते अशा प्रकारे लोखंडी खेळे लावण्यात आले होते दिल्लीच्या हद्दी सरहद्दी बंद करण्यात आल्या होत्या तरीसुद्धा शेतकरी लढले शेतकरी रस्त्यावरती आले दोन हजार अकरा साली इजिप्तच्या तहरीर चौकामध्ये लोक सम जी काय ज्या पद्धतीची हुकुमशाही एकाधिकाशी होते त्याच्याबद्दल मुख्य चौकामध्ये कैरोच्या जमा झाले आणि संपूर्ण सरकार गदागदा हलवला बहारीनमध्ये अशा प्रकारची क्रांती झाली इजिप्तमध्ये झाली मी तुम्हाला सांगितलंच अनेक देशांमध्ये अशा प्रकारची क्रांती झाली लोकनायक जयप्रकाश नारायण यांनी इंदिरा गांधींच्याबद्दल रामलाल लीला आंदोलन मैदानामध्ये प्रचंड आंदोलन केलं आणि पुढे इंदिरा गांधींची आणीबाणी त्यांना खतम करायला लागल्यानंतर इंदिरा गांधींचा पराभव झाला जॉर्ज फर्नांडिस यांनी रेल्वे रोको केला होता रेल्वे रेल रोको त्याचं मी समर्थन करत नाही कारण रेल रोको पूर्ण संपूर्ण देशातली चाकं बंद झाल्या होती त्याचा मोठाच परिणाम होता पण मुंबई महाराष्ट्र बंद जो जाहीर करण्यात आला होता तो केवळ दोन अधिपन होता जीवनावश्यक सेवा सगळ्या सुरू ठेवण्यात येणार होत्या आणि कुठेही सक्ती करण्यात येणार नव्हती कुठल्याही प्रकारची लोकांना आवाहन केलं होतं उद्धव ठाकरे शरद पवार यांनी किंवा नाना पटोले यांनी लोकशाहीमध्ये तुमचा आक्रोश तुमची वेदना व्यक्त करायची कशी मी तुम्हाला सांगतो की आता कुठेही म्हणजे आज मुंबईत तुम्हाला आंदोलन करायचं असेल तर आझाद मैदानावरतीच तुम्हाला त्याच्यापुढे जाताच येत नाही मोर्चाच नेता येत नाही अन्य ठिकाणीसुद्धा जर तुम्ही उद्या मोर्चा करणार असेल जाहीर केलं तर आदल्याविषयी अटका केला जातो काय करायचं काय लोकांनी तुम्ही मीडियावरती मीडियाची तोंडबंदी केली आहेत गोदी मीडिया पूर्णपणे सोशल मीडियाच्यावर सुद्धा बाबतसोबत विधेयक आणण्याचं त्यांचं बेत होता महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांनी जे काय विधेयक आणलं होतं त्यामध्ये असंच होतं की कुठलंही आंदोलनच करता येऊ नये आणि कडक कलम लावता मग ते शेवटी विरोधांचं मागे घ्यायला लोकशाहीमध्ये विरोधी पक्षांनी आंदोलन करायचं कसं लोकांच्या प्रश्नावरती आवाज व्यक्त करायचा कसा पोचवायचा कसा आणि मी तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पक्षच नाही त्याच्या अगोदर जो जनसंघ होता त्यांनी भारत बंद केलेली आहे अनेकदा काँग्रेसच्या विरोधात जे सगळे पक्ष होते एकत्र एक त्या सगळ्यांनी मिळून भारत बंद केलेला अनेकदा शिवसेनेने केलेला आहे दोन हजार अठरा साली दलित अत्याचार विरोधात जो काही कायदा आहे अठरा कायदा तो सौम्य करण्याचा प्रयत्न झाला तेव्हा देशभर बंद पुकारण्यात आला भारत बंद सी एच्या विरुद्धात सी ए म्हणजे नागरिकत्व दुरुस्ती कायदा विधेयक जे त्याच्या त्याच्याविरोधात देशव्यापी बंद पुकारण्यात आला आंदोलनं झाली गोळीबार झाला लाठीमार झाला आणि हे सगळं हे भाजपनेही केलेले हे जनसंघाने केलेले आंदोलनामध्ये कम्युनिस्ट पक्ष समाजवादी पक्ष हे खूप आघाडीमध्ये असायचे काही करून सत्ता मिळायची सत्तेचे फायदे लाटायचे असा स्वभावच नव्हता त्यांचा शिवसेनेने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी महामुंबई सेजच्या विरोधात मोठं आंदोलन केलं होतं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि तो सेज गुंडाळावा लागला सेज या कायद्याविरोधात सेज म्हणजे जे ज्या ठिकाणी कामगारांचे कायदे गुंडाळून उद्योग उद्योगांसाठी पूर्णपणे अनुकूल अशी धोरणं राबवली जातात अशी क्षेत्र ए सी झेड म्हणतात ज्याला स्पेशल इकॉनॉमिक झोन्स त्याच्या विरोधात मोठी ठिकाणी आंदोलनं झाली भूसंपादनाच्या विरोधात आंदोलन होतात महाराष्ट्रात शेतकरी संप झाला होता ऐतिहासिक संपद झाला होता अजित नवले यांनी मोर्चे आणले होते इथे प्रतिभा शिंदे यांनी आदिवासींचा मोर्चा आला होता आणला होता मुंबईत आता ते सगळे मोर्चे मोर्चांमुळे काय वाहतूक बंद होते मग मोर्चे काढू नका जयरांगे पाटील जेव्हा मुंबई मुंबईपर्यंत नवी मुंबईपर्यंत आले होते तेव्हा तो मोर्चा आढळण्यात आला पण असं म्हणता येईल ना अरे हा मोर्चा जर मराठा मराठा समाजाचा असेल तो जो असा आला तो वाहतूक बंद होते अर्थव्यवस्थेची चाकं बंद होतात म्हणजे काहीच कोणी काहीही करायचं नाही आणि भजन करायचं सरकारचं सगळ्यांनी मीडियाने असेल सामाजिक कार्यकर्त्यांनी असेल आंदोलकांनी असेल राजकीय पक्षांनी असेल काहीही करायचं नाही आणि यांच्या चिपड्या वाजवत बसायचं झांजा वाजवत बसायचं सत्ताधाऱ्यांच्या त्यांच्या चुकांवरती पांगून घालायचं काय करायचं काय मग लोकांचे प्रश्न मांडायचे कसे आणि जर तुम्ही आंदोलनं केली आता मी तुम्हाला सांगतो पुण्यामध्ये जे आंदोलन झालं मी तुम्हाला सांगतो आज जे एम पी एस सीच्या प्रश्नासंबंधी आणि वेगवेगळ्या परीक्षा असतात एकाच दिवशी परीक्षा आली तर ते वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या दिवसात त्या परीक्षा असाव्यात या मागणीसाठी त्याचप्रमाणे काही भरती व्हावी ज्या जॉब जॉब्स निघावे सरकारचे म्हणून जे पुण्यात आत्ता आंदोलन झालं त्याला आम आदमी पक्षाचे म्हणजे महाराष्ट्राचे जे उपाध्यक्ष आहेत आम आदमी पक्षाचे धनंजय शिंदे हे त्या प्रश्नावर लढत आहेत तळमळीने लढत आहेत आणि जे विद्यार्थ्यांची जी समिती आहे मला वाटतं परीक्षा विषयक परीक्षा आंदोलन समिती किंवा असं काही नाव आहे स्पर्धा परीक्षा ती लढती आहे आणि त्या प्रश्नावरती जे आंदोलन पुण्यामध्ये झालं जे जबरदस्त आंदोलन झालं ते पण त्यांचे प्रश्न सुटलेले नाही अर्धवाटच त्यांच्या प्रश्नाबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे जे इतके कळकळीचे त्यांचे प्रश्न आहेत रात्र दिवस अभ्यास करतात आणि मग पेपर फुटी होते एकाच दिवशी त्या परीक्षा असतात परीक्षा शुल्काचा त्यांचा प्रश्न आहे किंवा जे सिलेक्शन होऊन सुद्धा भरती होत नाही असे अनेक प्रश्न आहेत त्यांचे या प्रश्नावर जे तरुण लढताय त्यांनी काय करायचं आता प्रश्न आपले सुटत नसले तर ते विद्यार्थी सांगत होते आम्ही दोन दोन दिवस उपाशी इथे बसणं आम्ही शांतपणे आंदोलन करतो पण त्यांना मानगुट पकडून त्यांना आज घेण्यात आलं महिला कुस्तीकर यांनी शांतपणे आंदोलन केलं होतं पण त्यांना फरफटत अवहेलना करत त्यांची ही विनिशा फोगट असेल साक्षी मलिक असेल यांना फरफटत बजरंग पुणे असेल फरफटत नेलं त्यांना हे आपले पोलीस आहेत अशा प्रकारचे राज ठाकरे यांनी सुद्धा विरोधात म्हणजे बदलापूरच्या प्रश्नावरती सरकारच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला आहे राज ठाकरे यांनी आता तो आता उद्याचा बंधन नाही मी असं म्हणेन की त्यांनी आवाज उठवला असेल तर त्यांनीसुद्धा उद्या बदलापूरच्या प्रश्नावरती त्यांच्या पक्षांनी मनसेने मन आंदोलन करा त्यांना हे त्यांनी जर सरकारच्या विरोधात टीका केली असेल तर त्यांनी आंदोलनात उतरावं सगळ्या पक्षांनी उतरावं आणि उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं की स सरकारी पक्षांनी या आंदोलनात बंदमध्ये मोर्चा घालू नये बंदाचा फज्जा उडवण्याचा प्रयत्न करू नये अगदी ज्या पोलीस महासंचालक आहेत रश्मी त्यांच्याबाबतसुद्धा रश्मी शुक्ला त्यांना त्यासुद्धा स्त्री येते आणि त्यांनाही बदलावू असेल किंवा अनेक ठिकाणी अत्याचार होत आहेत ती वेदना माहिती असेल म्हणून त्यांनीसुद्धा या, या याला एक प्रकारे सहकार्य करावं पाठिंबा द्यावा असं उद्धव ठाकरे म्हणाले उद्धव ठाकरे यांनी माझ्या मते याच्यामध्ये उद्धव ठाकरे शरद पवार पवार नाना पटोले असे त्यांनी यासंबंधी जी भूमिका घेतली आहे ती लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये जी लढाऊ भूमिका घ्यायला लागते ती भूमिका घेतली आहे मी त्याचं स्वागत करतो आता उद्या ज्या प्रकारचं जे काही आंदोलन होईल त्याला माझा पाठिंबा आहे तुम्ही सर्वांनी त्याला पाठिंबा दिला पाहिजे कारण हा प्रश्न काय आहे की जी विकृती शिरलेली आहे महाराष्ट्रात विकृती कुठली स्त्रियांचा विनयभंग रेल्वेत बसमध्ये टॅक्सीमध्ये वयोवृद्ध महि काही महिलांवरती अत्याचार झाले शिक्षक मुलींवर विद्यार्थिनीवरती अत्याचार करत आहेत मालक स्त्रियांचं एक्सप्लॉटेशन करतो आहे कुठे बसमध्ये टॅक्सीमध्ये रेल्वेमध्ये रस्त्यामध्ये कुठेही ॲसिड हल्ले होत आहेत चिमुकल्यांनावरती अत्याचार होत आहेत रेप करून ठार मारत आहेत भयंकर चाललेले आहे सगळे आणि याबाबत सर्व पक्षांनी मी तर म्हणेन उद्याच्या या आंदोलनामध्ये बंद नाही आता तर सर्व पक्षांनी भाजपने उतरावं याच्यामध्ये शिंदेच्या पक्षांनी उतरावं काय हरकत काय सगळ्यांनी सहवेदना याच्याबद्दल व्यक्त केली मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी गुजरात दंगली झाल्या आणि सगळ्या देशात त्या जगभर त्याच्याबद्दल प्रचंड पक्ष निर्माण झाला भारतीय जनता पक्षाला लोक लाखोले वाहत होते मोदी सरकारला पूर्णपणे नाकाम तिकडचं मुख्यमंत्री मोदी सरकार होतं उलट त्यांच्या त्यांच्या प्रोत्साहनाने दंगली होत होते असा आरोप होता सगळीकडे सुद्धा मोदींनी काय म्हणतात एक दिवसाचं उपोषण केलं होतं मला आठवत आहे सुद्धा एकदा केलं होतं त्यांनी अशा प्रकारचं जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आता हे तुम्ही करू शकता आता आपण म्हणू शकतो की एखाद्या ठिकाणी उपोषणाला कोणी बसलं तर रस्ता अडतो किंवा पोलिसांच्या पोलिसांवरती ताण पडतो गर्दी होते अर्थव्यवस्थेला बाधा येते करू नका संप करू नका हताळ करू नका निदर्शनं काढू नका मोर्चे सगळ्यांनी सरकारचं भजन गावा हे योग्य आहे का लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष असतो लोकांचे प्रश्न असतात नागरिकांचे प्रश्न असतात जनतेचे प्रश्न असतात ते मांडायचे की नाही त्यामुळे लोकशाहीमध्ये जो मूलभूत हक्क आहे आपलं म्हणणं मांडण्याचं ते वेगवेगळी त्याची हत्यारं आहेत तुम्ही लोकसभेमध्ये बोलू देत नाही निलंबन करता तुम्ही लोकसभेमध्ये हेच विधानसभेमध्ये होतं विधानसभा लोकसभा काही दिवसच चालव चा चालवली जाते अनेक विधेयक संसदीय चिकित्सा समितीकडे पाठवली जात नाही लोकशाही संकुचित केलेली आहे तुम्हाला आठवत असेल की सी ए कायद्याच्या विरोधात मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियाच्यापासून एक मोठा मोर्चा निघाला शरद पवार होते प्रकाश आंबेडकर होते यशवंत सिन्हा होते त्यामध्ये आणि त्यांना या नागरिकत्व कायद्यामुळे एक वेगवेगळ्या धर्माधर्मामध्ये वेगवेगळी ट्रीटमेंट दिली जाते आहे आणि तो भारताच्या संविधानाला सुसंगत कायदा नाही संविधान विरोधी कायदा आहे असं म्हणणं होतं म्हणून मोर्चा निघाला होता तेव्हा आणि असे अनेक मोर्चे भाजपनी काढले जनसंघानी काढलेत ते सगळे योग्य होते जेव्हा एकसंध शिवसेना होती जेव्हा शि शिंदे त्याच्यात होते आता मी एक शेवटचं गोष्ट सांगतो जे शिंदे म्हणत आहेत की करोना काळात त्यांनी अमुक केलं म्हणजे उद्धव ठाकरेंनी महापालिकेत हे उद्योग चालले ते उद्योग चालले होते आता करोना काळामध्ये तुम्ही होतात ना सरकारमध्ये मग तुम्ही सरकारच्या बाहेर कधी पडलात शिंदे साहेब तेव्हा का नाही बाहेर पडलात आणि ते सरकारचं बेकार होतं असं तुमचं म्हणणं त्या सरकारमध्ये तुम्ही होता तुमची जबाबदारी तेवढीच आहे अजितदादा होतं होते आणि अजितदादा उद्धव ठाकरे तर आजारी होते अजितदादा सगळी सूत्र सांभाळत होते आणि शिवसेनेच्यातर्फे नेतृत्व एक प्रकारे प्रशासनाचं नेतृत्व शिंदे करत होते मग त्याला तेही जबाबदार आहे पण आपण काहीच जबाबदारी नाही आणि पूर्णपणे महाविकास आघाडीच्यावरती लाखोली व्हायची हे लोकांना पटत नाही आहे तुम्ही कितीही म्हटलं कि ना है। काम पन ला ला, ना की लाडक्या बहिणीमुळे यांना पोरशू उठतो आहे सरकारचं काम चांगलं आहे पण तुम्हाला हे महायुतीला तिन्ही नेत्यांना कळले की पूर्णपणे लोकां लोकांचा असंतोष आहे याची जाणीव तुम्हाला होती कोल्हापूरमध्ये हे शिंदेसाहेब म्हणाले की काय पैसे मिळाले ना तुम्हाला महिलांना उद्देशून अरे तुम्ही म्हणजे एका हाताचं दुसऱ्या हाताला कळू नये अशी गोष्ट असते आपण म्हणतो कोणाला काही त्याला पैसे दिले अडचणीत असल्या माणसाला आपण बाईक म्हणतो का अरे पैसे मिळाले ना तुला मी दिले तुला आता तू उपकृत केलं आहे ना तुला आता लोटांगण घाल मारायची असंच म्हणायचं एक प्रकारे ही यांची संस्कृती आहे उपकृत करण्याची संस्कृती आणि कुठल्याही प्रकारे सत्ता मिळवायची आणि विरोधकांनाचा आवाज दाबायचा जो काही स्त्रियांवरती अन्या अन्याय अत्याचार होतो आहे महाराष्ट्रात मग पश्चिम बंगालचं नाव काढायचं तिकडचं की पश्चिम बंगालमध्ये काय चाललं तुमच्या राज्यात काय चाललं याबद्दल तुम्ही बोला आणि उद्धव ठाकरे असतील शरद पवार असतील त्यांनी पश्चिम बंगालबद्दल सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे राहुल गांधींनी तर टीका थेटच केलेली आहे ममता बॅनर्जी सरकारवर त्याचा संबंध इथे जोडू नका कृपा करून यांची संस्कृती कशी बघा अत्यंत सं, सं संकुचित आहे पूर्ण फोडायच्या पक्ष पैशाचं राजकारण करायचं ही यांची संस्कृती आहे आणि त्यांच्याकडे ज्या महिला नेते आहेत त्या या महिला अत्याचार सुद्धा डोळे बंद आहेत पट्टी लावली त्यांनी गांधारीप्रमाणे आपल्या डोळ्यावर यांची संस्कृती अशी स्वार्थी आणि संधी साधू संस्कृती आहे विरोधकांचा अनादर करण्याची संस्कृती आहे विरोधकांवर केवळ आरोप करायची अशी संस्कृती आहे आणि विकृतीकडे दुर्लक्ष त्यांचं आहे ज्या विकृतीकडे उद्धव ठाकरे शरद पवार नाना पटोले लक्ष वेधतायत त्यामध्ये महाराष्ट्रातले हे अन्याय अत्याचार भ्रष्टाचार पक्ष फोडणं हे सगळं आहे लोकशाहीचा संकोच केला जातो हे सुद्धा सगळं ही विकृती आहे महाराष्ट्रात महाराष्ट्राची संस्कृती काय ती यशवंतराव चव्हाणांची संस्कृती जे विरोधी पक्ष नेत्यांचा आदर करत त्यांची भाषणं ऐकत त्यांच्या तक्रारींची गारायणंची नोंद घेत त्यांच्या सत्काराला त्यांचं अभिष्ट चिंचन करण्यासाठी त्यांच्या घरी जात जाहीरपणे त्यांच्या सत्कार सोहळ्याला हजेरी लावत ही त्यांची संस्कृती होती केवळ रेकून बोलणं कंटाळा आलेल्या या एकनाथ शिंदेच्या भाषणात रेकून बोलतात ना ज्या बोलता पद्धतीने डोक्यातच जात सगळं आणि देवेंद्र फडणवीस यांचा जो कंठाळी सुरू आहे की कान अक्षरशः कान बंद कराव्याशी वाटतात की नको बाबा तुमची भाषणं ऐकणं नको त्यामुळे हे लाडके नेते जे आहेत ना था था। कांद, कांद ते आता दोडके नेते लोकांचे व्हायला लागलेले आहेत लोकसभेमध्ये त्याचा पत्ते आलेला आहे केवळ रेकून बोलणं कंटाळा आलेला या एकनाथ शिंदेच्या भाषणात रेकून बोलतात ना ज्या पद्धतीने डोक्यातच जातात सगळं आणि देवेंद्र फडणवीस यांचा जो कंठाळी सुरू आहे की कान अक्षरशः कान बंद करायची वाटतात की नको बाबा तुमची भाषणं ऐकणं नको त्यामुळे हे लाडके नेते जे आहेत ना ते आता दोडके नेते लोकांचे व्हायला लागलेले आहेत लोकसभेमध्ये त्याचा पत्ते आलेला आहे